आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या 61व्या वाढदिवसानिमित्त हेमंत पवार व त्यांच्या परिवारातर्फे, समस्त ठाणे शहरातल्या शिवसैनिकांतर्फे वाढदिवसाच्या साहेबांना मनपूर्वक शुभेच्छा. आई तुळजाभवानी त्यांना प्रचंड यश देवो. परत एकदा ह्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी धुरा सांभाळावी. सर्वसामान्य जनतेचे मुख्यमंत्री, सर्वसामान्य जनतेचे, सर्वसामान्य शिवसैनिकांच्या अडीअडचणीला ठामपणे उभं राहणारे नेता अशी त्यांची महाराष्ट्राला ओळख आहे. लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ अशी त्यांची ओळख आहे. आणि कधीही कुठेही उभे राहिले तरी त्यांचा दरबार भरला जातो. त्यांना दरबार भरवण्याची गरज लागत नाही. आपल्या घरी असतील, आनंदाश्रममध्ये असतील, टेंभीनाक्यावरती असतील, मंत्रालयात असतील, तर लाखोंची संख्या आपोआप त्यांच्याकडे आकर्षित होते. कारण लोकांच्या समस्या हे त्यांच्याकडून सोडवल्या जातात, अशी त्यांची ओळख आहे. म्हणून आम्हाला दरबार भरवावा लागत नाही, अशी ज्यांची ओळख आहे, असे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना परत समस्त ठाणेकरांच्या वतीने, माझ्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.